इथं बघा अनुला वडणी लावली आणि माट अनु पाठीमाग फिर असा चाप लावलाय. अनुची केस बघ किती लांब आहेत, छान दिसते परी. इकडे बघ मन कशी दिसते मी.
लागली आता भांडी घासायला, भरपूर अशी भांडी पडले.
आणू नाही तर मध्ये मध्ये करते है ना. काय चिटकवतेस तू? काय ते बघू. गणपती. तर खेळा.
इथं बघा आता पाठीमाग ना गाय असे खूप आलेत बघा खूप.
मग कुठला घालूया? तर कुठेतरी बाहेर जायचंय म्हणून मी लागले बॅग भरायला आणि कुठे जाणार आहे हे नंतर तुम्हाला कळेलच. आणि अनुचं ना आवडतं टोपडं, जे अनुला टोपडं घालायला अजिबात आवडत नाही, पण गार हवेमुळे तर घालावं लागतंय ना.
इथं ना अनुला अक्षू नेल पॉलिश लावायला लागली. अनुला खूप आवडते है ना अनु? तर आता पायाला लावणार आहे तिचे नेल पॉलिश. अनु कशी दिसते या ड्रेसमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही चाललोय केंद्रात, चला.
दर्शन घेतले.
इथं छोटंसं असं गणपतीचं पण मंदिर आहे आणि या इथं महादेवाची पिंड आहे आणि आता हे तुळशी वृंदावन आणि हे हनुमानाचं एक मंदिर आहे छोटंसं इथं. आणि ते एक छोटासा वड आहे, त्याला पण पाणी आलंय बघा.